Lok Sabha निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. अजूनही जरी उमेदवार हे आपले निश्चित असले तरी अजून घोषणा झालेली नाही आहे. काय नेमकं कारण, काय वाटतं?
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ पारंपरिक महायुतीचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधून संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब गेले 10 वर्ष प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं करत आहेत आणि गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास जो आहे झपाट्याने वाढलेला आहे. आपण रस्त्याची अनेक कनेक्टिव्हिटी असेल, मेट्रो लाईन्स असतील, बाकी इतरही गृहसंकुले असतील, रिंगरूट असेल, अनेक पद्धतीने त्या ठिकाणी या पूर्ण लोकसभा मतदारसंघाचा त्या ठिकाणी विकास केलेला आहे. आणि आजच्या तारखेला तरी त्यांच्यासमोर आम्हाला कुठलाही उमेदवार दिसत नाही आहे. राहिली प्रचाराची गोष्ट, तर ऑलरेडी महायुतीच्या माध्यमातून अबकी बार 400 पार आणि महाराष्ट्रामध्ये 45 पार हा नारा देत महाराष्ट्रामध्ये महायुतीने ऑलरेडी काम चालू केलेलं आहे. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनीच गेल्या मागच्या आठवड्यात आपण पाहिलं असेल तर ऑलरेडी बऱ्याच मतदारसंघामध्ये विधानसभेचे मेळावे घेऊन कामाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे हा मतदारसंघ आहे, समोर कोण असणार आहे काय आजच्या तारखेला तरी समोर कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी दिसत नाही आहे. पण आम्ही जे मतं आहे ती मतं लोकांकडे जाऊन विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागणार आहोत.
केदार दिघे यांचं नाव चर्चेत आहे आणि जवळजवळ ते निश्चित झाले असं सूत्रांकडून माहिती मिळते. काय सांग त्यावेळेस
नाही, तो महाविकास आघाडीच्या यांचा प्रश्न आहे की त्यांनी कुणाला उमेदवारी द्यावी. आज अनेक नावं त्यांच्या गेल्या काही दिवसापासून चर्चेत येत आहेत, पण त्यांना सक्षम असा उमेदवार एकही ह्या मतदारसंघामध्ये दिसत नाहीये. त्यामुळे कुणाची तरी नावं चर्चेत येत आहे. कोण उमेदवार आहे हा आमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. आमच्याकडे आम्ही जे मतं मागणार आहोत, आम्ही जे श्रीकांत शिंदे साहेबांना मतदारसंघात घेऊन जाणार आहोत, त्यांनी केलेली विकास कामं, कारण आत्तापर्यंत आपण गेल्या अनेक वर्षामध्ये राजकारणात पाहिलं असेल तर खासदार फक्त MTNL असेल, BSNL असेल, रेल्वे असेल, याच्या इथे खासदार कुठे दिसायचे नाही. परंतु खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी पहिल्यांदाच दाखवून दिलेलं आहे की याच्या व्यतिरिक्त सुद्धा मतदारसंघामध्ये अनेक प्रकारे विकास केला जाऊ शकतो आणि तो विकास त्यांनी करून दाखवलेला आहे आणि होतो आहे.
कशी तयारी असेल BHAUSAHEB तयारीची, म्हणजे निवडणुकीची तयारी एकंदरीत कशा प्रकारची असेल?
नाही, शिवसेना हा पक्षच असा आहे की शिव आणि सेना, सेना ही नेहमी लढायला तयार असते. गेल्या 10 वर्षात जो विकास कामं केलेली आहे, लोक सुज्ञ आहेत, लोकांना माहिती आहे की कोण कामं करते आणि कोणाला निवडून दिलं पाहिजे. त्याच्यामुळे आमचं तर रोजच काम चालू असतं, आम्ही रोजच लोकांच्या मध्ये असतो.
गतकाळात मागे काय ज्या काही राजकारणात उलथापालथ झाल्या, कल्याण पूर्वेत असेल किंवा कल्याण मतदारसंघात असेल, याचा परिणाम काही मतदानावर होऊ शकतो?
मला वाटत नाही. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मी पहिल्यांदाच सांगितलं की संपूर्ण भारतामधून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45 पार आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली 45 पार जो आकडा आहे तो आम्ही यावेळेस नक्की 100% पार करणार आहोत.